चाकण शिक्रापूर रस्त्यावरील बहुळ तालुका खेड येथील दरोड्यातील आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्यांना पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकातील पोलीस अधिकारी आणि दरोडेखोरांमध्ये जोरदार चकमक झाल्याची घटना रविवारी 2 मार्च 2025 रोजी मध्यरात्री 12:15च्या सुमारास चिंचोशी तालुका खेड घाटात घडली आहे. यामध्ये दरोडेखोरांनी पोलीस अधिकाऱ्यांवर कोयता हल्ला केला. यात डीसीपी यांच्या छातीला तर सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या खांद्याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात एका दरोडेखोराच्या पायाला गोळी लागली आहे. जखमींवर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी 4 दरोडेखोरांना ताब्यात घेतलं आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराळ अशी कोयता हल्ल्यात जखमी झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांची नावे असून दरोडेखोर सचिन चंदर खरात याच्या पायाच्या नडगेला पोलिसांची गोळी लागल्याने तो जखमी झाला आहे. सर्व जखमींवर चाकण येथील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार खेड तालुक्यातील चाकण शिक्रापूर रस्त्यावरील बहुळ गावाच्या हद्दीत जयराम वाडेकर यांच्या घरी 24 फेब्रुवारी 2025 रोजी 6 अनोळखी चोरट्यांनी दरोडा घालून सोन्याचा ऐवज लुटला आणि दाम्पत्यावर चाकू हल्ला करून गंभीर जखमी केले होते. सदर गुन्ह्याचा तपास चाकण पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखा करत होती. या गुन्ह्यातील अनोळखी दरोडेखोरांचा नगर जिल्ह्यात शोध घेत असता 28 फेब्रुवारी रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील देऊळगाव गलांडे येथील पारधी वस्तीवरील आरोपी परशा गौतम काळे यांनी आणि त्याच्या साथीदारांनी मिळून दरोडा घातल्याची बाब तपासात निष्पन्न झाली. परशा काळे यास ताब्यात घेऊन अटक करण्यात आली होती. परशाकडे विचारपूस केली असता इतर आरोपींची नावे निष्पन्न झाली. सचिन चंदर भोसले, भीमेश उर्फ भीमा आदेश काळे, मिथुन चंद्र भोसले, डांग्या चंदर भोसले व अक्षय उर्फ किशोर हस्तलाल काळे सर्वजण राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. यातील आरोपींचा शोध सुरू असताना रविवारी 2 मार्च 2025 रोजी रात्री 9च्या सुमारास सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी सचिन चंदर भोसले आणि मिथुन चंदर भोसले असे दोघेजण चिंचोशी तालुका खेड गावाच्या हद्दीतील चिंचोशी ते केंदूर रोड दरम्यान असलेल्या घाटामध्ये मंदिराच्या शेजारी आले असल्याची खात्रीशीर माहिती चाकण पोलिसांना मिळाली. तत्काळ याबाबत चाकणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त डॉक्टर शिवाजी पवार, चाकण पोलीस स्टेशनचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराळ व त्यांच्या पथकानं शेलगाव ते चिंचोशी दरम्यान सापळा रचला. रात्री 12च्या सुमारास पोलिसांचे पथक चिंचोशी ते केंदूर रस्त्याच्या परिसरात असलेल्या घाटामध्ये मंदिरजवळ नियोजन केल्याप्रमाणे सापळा लावण्यात आला. रात्री 12:15च्या दरम्यान आरोपी सचिन चंदर भोसले आणि मिथुन चंदर भोसले हे मंदिराच्या आवारात दिसून आले. त्यावेळी मंदिर परिसरात दबा धरून बसलेले पोलीस उपायुक्त आणि पोलिसांचे पथक दरोडेखोरांना पकडण्यासाठी पुढे सरसावले. पोलीस आयुक्तांनी दरोडेखोरांना उद्देशून आम्ही पोलीस आहोत, थांबा, पळून जाऊ नका असे ओरडून सांगितले. त्यावेळी त्यांच्यापैकी मिथुन भोसले हा रस्त्याच्या दिशेने पळाला, तर सचिन भोसले यांनी पॅन्टमध्ये खोसलेला कोयता बाहेर काढला आणि पोलिसांवर वार करण्यासाठी धावून आला. त्याने कोयत्याने सर्वात पुढे उभे असलेले डीसीपी पवार यांच्या मानेवर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. डीसीपी पवार मागे सरकल्यानं कोयत्याचा वार डीसीपी पवार यांच्या छातीवर लागून ते जखमी झाले.
त्यानंतर लगेचच अंमलदारांनी स्वसंरक्षणार्थ त्यांच्या सर्व्हिस पिस्तूलमधून दरोडेखोर सचिन याच्या पायावर गोळी झाडली, परंतु गोळी सचिन याच्या पायाला न लागता बाजूने गेली. त्यावेळी दरोडेखोर सचिन याने पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड यांना ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यावर वार केला, परंतु तो त्यांनी डोके बाजूला करून मागे सरकल्यानं तो धारदार कोयता जराडे यांच्या दंडाला लागून मोठी जखम झाली. त्यानंतर डीसीपी पवार यांनी फायर केले. ते काडतूस सचिनच्या उजव्या पायाला नडगेवर लागून तो जखमी होऊन खाली पडला. पोलिसांनी तत्काळ सचिन याच्याकडील कोयता काढून घेतला. त्यानंतर प्राथमिक उपचार करण्यासाठी चाकण येथील रुग्णालयात खासगी वाहनातून वैद्यकीय उपचारासाठी आणण्यात आले. डीसीपी पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक जराड यांच्यावरही चाकणमधील खासगी रुग्णालयात उपचार करण्यात आले. या घटनेत एकूण 4 दरोडेखोरांना अटक करण्यात आली आहे. त्यामुळे बहुळमध्ये घातलेला दरोडा अहिल्यानगर जिल्ह्यातील पारध्यांच्या वस्तीवरील दरोडेखोरांनी घातल्याची बाब समोर आली आहे. पोलिसांकडून झालेल्या कारवाईचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.